नमस्कार सर्वांचे पुन्हा एकदा RUDRA SARALSEWA या यूट्यूब चॅनलवर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत चौदा सप्टेंबर शिफ्ट दोन दोन हजार तेवीसमध्ये जी तलाठी भरती झाली होती त्या तलाठी भरतीमधली मराठी या विषयाचे जे पंचवीस क्वेश्चन आहेत त्या पंचवीस क्वेश्चनचा आज आपण ॲनालिसिस या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर सुरू करूया मग आजचा आपला पहिला प्रश्न. तर प्रश्न क्रमांक एक आहे, अमेय या शब्दाचा अर्थ काय आहे? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक प्राप्तीची इच्छा, ऑप्शन नंबर दोन न मोजता येणारा, ऑप्शन नंबर तीन पूजेचे साधन, ऑप्शन नंबर चार मोक्ष देणारा. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर दोन न मोजता येणारा. तर अमेय म्हणजे काय? तर न मोजता येणारा. अमेय या शब्दाचे काही दुसरे समानार्थी शब्द आहेत, जसं की अपरिमित, अगणित, अथांग, अमर्याद आणि असंख्य हे पण अमेय या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. त्यामुळे ऑप्शन नंबर दोन याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक दोन, वानर या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक पवन, ऑप्शन नंबर दोन सारंग, ऑप्शन नंबर तीन हंस, ऑप्शन नंबर चार शाखामृग. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर चार शाखामृग. तर वानर या शब्दाचा आपल्याला काय करायचं आहे, इथे समानार्थी शब्द सांगायचा आहे. तर वानर याचे दुसरे काही समानार्थी शब्द आहेत, जसे की माकड आहे, कपी आहे आणि मर्कट हे पण वानर या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. त्यामुळे ऑप्शन नंबर चार याचं करेक्ट आन्सर आहे. वानरचा समानार्थी शब्द आहे शाखामृग. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, आवड नसणाऱ्या व्यक्तीला त्या वस्तूची किंमत नसते हा अर्थ स्पष्ट करणारी म्हण कोणती? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक गाढवाला गुळाची चव काय, ऑप्शन नंबर दोन अळीमिळी गुपचिळी, ऑप्शन नंबर तीन घोडे खाई भांडे, ऑप्शन नंबर चार चिंती परा येई घरा. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर एक गाढवाला गुळाची चव काय. तर याचा या म्हणीचा अर्थ आहे की आवड नसणाऱ्या व्यक्तीला त्या वस्तूची किंमत नसते. म्हणजेच काय, एखादी व्यक्ती असन त्या व्यक्तीला एखादी वस्तू आवडत नसेल तर त्या व्यक्तीची वस्तूची त्या व्यक्तीला किंमत नसते. त्यामुळेच या म्हणीच्याद्वारे कसं आपण सांगू शकतो की गाढवाला गुळाची चव काय. त्यामुळे ऑप्शन नंबर एक याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौदा सॉरी चार, पुढीलपैकी मध्यम पदलोपी तत्पुरुष समासाचे उदाहरण कोणते? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक प्रतिदिन, ऑप्शन नंबर दोन आईबाप, ऑप्शन नंबर तीन महादेव, ऑप्शन नंबर चार बालमित्र. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर चार बालमित्र. तर बालमित्र हे मध्यम पदलोपी तत्पुरुष समासाचे उदाहरण आहे. तर मध्यम पदलोपी तत्पुरुष समास कसा ओळखायचा, त्याची वैशिष्ट्ये काय आहेत? तर त्याची वैशिष्ट्ये आहेत की जे पहिलं पद असतं त्या पहिल्या पदाचा दुसऱ्या पदाशी संबंध दाखवणारा शब्द जो असतो तो लुप्त होत असतो जेव्हा आपण विग्रह करतो शब्दाचा. जसं की बालमित्र या शब्दाचा विग्रह आहे बालपणापासूनचा मित्र, बालपणापासूनचा मित्र हा विग्रह आहे या शब्दाचा. तर जेव्हा आपण बालमित्र हे शब्द आहे तर त्याचा विग्रह केला बालपणापासूनचा मित्र, तर बालपणापासूनचा म्हणजे हे पणापासूनचा जो आहे हा शब्द काय होतो इथं लुप्त होतो, म्हणजे काय गायब होतो. त्यामुळे या अशा शब्दांना आपण म्हणू शकतो की हे मध्यम पदलोपी तत्पुरुष समासाचं उदाहरण आहे. दुसरं उदाहरण आहे जसं की कांदे पोहे आहे, साखर भात आहे, पुरणपोळी आहे. तर कांदे पोहे म्हणजे काय, तर कांदे घालून तयार केलेले पोहे हा त्याचा विग्रह होतो. आणि साखर भात म्हणजे साखर घालून तयार केलेला भात, आणि पुरणपोळी म्हणजेच काय, पुरण घालून तयार केलेली पोळी. त्यामुळे काय जे मधले शब्द आहेत ते लुप्त होतात जेव्हा आपण त्याचा विग्रह करतो. त्यामुळे या समासाला आपण म्हणतो की हे मध्यम पदलो पदलोपी तत्पुरुष समास आहे. त्यामुळे ऑप्शन नंबर चार याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, खालीलपैकी लोकमान्य टिळक यांनी कोणता ग्रंथ लिहिला? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक सत्याचे प्रयोग, ऑप्शन नंबर दोन गीता रहस्य, ऑप्शन नंबर तीन दासबोध, ऑप्शन नंबर चार कास्ट इन इंडिया. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर दोन लोकमान्य टिळक यांनी गीता रहस्य हा ग्रंथ लिहिलेला आहे. तर लोकमान्य टिळक यांचं पूर्ण नाव काय आहे? लोकमान्य टिळक यांचं पूर्ण नाव आहे बाळ गंगाधर टिळक. त्यांचे दुसरे काही महत्त्वाचे साहित्य आहे जसं की Arctic Home of Vedas, Orion, Gita Rahasya तर आहेच, the Hindu philosophy of life, ethics and religion हा एक महत्त्वाचा ग्रंथ आहे किंवा आपण त्याला पुस्तक म्हणू शकतो. त्यामुळे ऑप्शन नंबर दोन याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, खालीलपैकी कर्तरी प्रयोगाचे उदाहरण ओळखा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक राहुल गाणे गातो, ऑप्शन नंबर दोन रामने गाय बांधली, ऑप्शन नंबर तीन त्यांनी आता घरी जावे, ऑप्शन नंबर चार मुलीने पेरू खाल्ला. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर एक राहुल गाणे गातो हे कर्तरी प्रयोगाचं उदाहरण आहे. तर कर्तरी प्रयोग कसा ओळखायचा? तर कर्तरी प्रयोगामध्ये जे क्रियापद असतं ते कर्त्याच्या लिंग, वचन, पुरुष याप्रमाणे बदलतं ते, आणि जो कर्ता असतो त्याला प्रत्यय नसतात, म्हणजेच काय कर्ता प्रथमेत असतो, आणि जर कर्म असेल वाक्यात तर कर्माला हे प्रत्यय असतात. जसं की आपण आता हा हे ऑप वाक्य पाहिलं, राहुल गाणे गातो हे वाक्य आहे. तर या वाक्यामध्ये गाणारा कोण आहे? तर गाणारा आहे राहुल, म्हणजे काय हे या वाक्याचा झाला कर्ता. तर वाक्याचा कर्ता काय आहे? राहुल. आणि गायलेलं काय आहे? गायलेलं आहे गाणे, हे वाक्याचं झालं कर्म, आणि गातो हे काय आहे? क्रियापद. तर कर्ता कसा ओळखायचा? तर क्रियापदाला नारा नारी नारे हा प्रत्यय लावून कोण काय आणि प्रश्न विचारल्यास आपल्याला कर्ता मिळतो. आणि जर कर्म आपल्याला ओळखायचे वाक्यातलं तर लेला, लेली, लेले हे जे प्रत्यय लावून क्रियापदाला कोण काय प्रश्न विचारला आपल्याला कर्म मिळतं. तर आपल्या वाक्यातला प्र कर्ता आहे राहुल, कर्म आहे गाणे आणि गातो हे क्रियापद आहे. त्यामुळे हे कर्तरी प्रयोगाचं उदाहरण आपण इथे सांगू शकतो. त्यामुळे ऑप्शन नंबर एक याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, पुढीलपैकी रानवाटा या पुस्तकाचे लेखक कोण? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक मारुती चित्तमपल्ली, ऑप्शन नंबर दोन प्र के अत्रे, ऑप्शन नंबर तीन बालकवी, ऑप्शन नंबर चार वि स खांडेकर. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर एक मारुती चित्तमपल्ली. तर मारुती चित्तमपल्ली यांचे दुसरे काय महत्त्वाचे जे साहित्य आहे ते पण महत्त्वाचं आहे परीक्षेच्या दृष्टिकोनातून. जसे की मारुती चित्तमपल्ली यांची आनंदाई बगळे, चकवा चांदण हे त्यांचं आत्मचरित्र आहे. पक्षी जाय दिगंतरा, रानवाटा, रातवा, केशराचा पाऊस, पक्षीकोश आणि नवेगाव बांधचे दिवस हे पण महत्त्वाचे आहेत. तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा की बालकवी यांचं पूर्ण नाव काय आहे. तर कोणाचं टोपण नाव आहे बा बालकवी हे तुम्ही कमेंट करून सांगू शकता. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, श्लाघ या शब्दाचा अर्थ काय आहे? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक नष्ट करणे, ऑप्शन नंबर दोन सीमा दाखवणे, ऑप्शन नंबर तीन शेवट करणे, ऑप्शन नंबर चार प्रशंसा करणे. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर चार प्रशंसा करणे. तर श्लाघ या शब्दाचा अर्थ आहे प्रशंसा करणे, म्हणजेच काय, ते गौरवास्पद आपण असं म्हणू शकतो श्लाघ या शब्दाचा अर्थ, किंवा प्रशंसनीय हे पण आपण सांगू शकतो, किंवा एकदम स्तुत्य जे म्हणतो आपण ते पण म्हणजेच काय श्लाघ या शब्दाचा अर्थ आहे. त्यामुळे ऑप्शन नंबर चार याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, खालीलपैकी दात ओठ खाणे या वाक्प्रचाराचा योग्य वाक्यात उपयोग निवडा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक मेघात आई मेघा आईवर दात ओठ खाऊ लागली, ऑप्शन नंबर दोन निशा रात्री दात ओठ खाऊन झोपली, ऑप्शन नंबर तीन मंदाने यंदा पाऊस खूप पडल्यामुळे दात ओठ खाल्ले, ऑप्शन नंबर चार शिवाजी आग्र्याहून पळाले हे कळताच औरंगजेब दात ओठ खाऊ लागला. त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर चार शिवाजी आग्र्याहून पळाले हे कळताच औरंगजेब दात ओठ खाऊ लागला. तर शिवाजी महाराज जे आग्र्याहून पळाले होते त्यानंतर काय झालं की औरंगजेब जो होता तो दात ओठ खाऊ लागला. दात ओठ खाऊ लागला म्हणजे काय, तर औरंगजेबाचा संताप झाला, त्याला एकदम राग आला असं पण म्हणू शकतो, किंवा आपण म्हणू शकतो की एकदम द्वेषाची भावना त्याच्यामध्ये जागृत झाली.
किंवा त्याला अतिशय राग आला असं पण म्हणू शकतो, अतिशय राग आला. त्यामुळे ऑप्शन नंबर चार याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, विमल रव्याचा लाडू खाते या वाक्यातील विधेय कोणते? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक विमल, ऑप्शन नंबर दोन खाते, ऑप्शन नंबर तीन लाडू, ऑप्शन नंबर चार रव्याचा. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर दोन खाते. तर वाक्यातील काय ओळखायचे आपल्याला? विधेय ओळखायचे. तर विधेय म्हणजे काय हे आपल्याला माहीत पाहिजे, तरच आपण वाक्य हे प्रश्न सोडू शकतो. तर विधेय म्हणजे काय? तर विधेय म्हणजे क्रियापद. हे वाक्य पृथक्करण हा जो टॉपिक आहे या टॉपिकचं हे हा प्रश्न आहे. तर उद्देश म्हणजे काय? कर्ता. उद्देश विस्तार म्हणजे काय? तर कर्त्याविषयी जे माहिती सांगणारे शब्द जेव्हा कर्त्यापूर्वी येतात वाक्यामध्ये त्याला आपण उद्देश विस्तार म्हणतो. आणि कर्मविस्तार म्हणजे काय? कर्माविषयी माहिती सांगणारे शब्द जेव्हा कर्मापूर्वी येतात त्याला कर्म कर्मविस्तार म्हणतो. आणि जो विधेय असतं, विधेय म्हणजेच काय? जे वाक्यातलं क्रियापद असतं. आणि विधेय विस्तार म्हणजे काय? विधेय विस्तार म्हणजेच जर क्रियापदाला आपण केव्हा, कोठे, कधी असे प्रश्न विचारल्यानंतर जे उत्तर मिळतं त्याला आपण विधेय विस्तार म्हणतो. पण आता या वाक्यामध्ये आपल्याला काय शोधायचे? तर विधेय शोधायचे, म्हणजे काय? क्रियापद शोधायचे. तर वाक्यातील विधेय काय किंवा क्रियापद काय आहे? तर खाते हे वाक्यातील विधेय आहे किंवा क्रियापद आहे. त्यामुळे ऑप्शन नंबर दोन याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा, मीनाचा निबंध लिहून झाला या वाक्यातील प्रयोग ओळखा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक समापन कर्मणी, ऑप्शन नंबर दोन भावे प्रयोग, ऑप्शन नंबर तीन अकर्तृक प्रयोग, ऑप्शन नंबर चार कर्तरी प्रयोग. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर एक समापन कर्मणी प्रयोगाचं हे उदाहरण आहे. तर समापन प्र कर्मणी प्रयोग कसा ओळखायचा वाक्यामधला? तर जे कर्म असतं वाक्यामध्ये ते प्रथम येत असतं, म्हणजे काय? कर्माला प्रत्यय नसतात आणि कर्त्याला हे प्रत्यय असतात. आणि समापन कर्मणीचं कसं ओळखायचं? हे तर कर्मणी झालं. तर जे वाक्यामध्ये कृती पूर्ण झाल्याचं सूचित होते किंवा जे क्रियापद असतं ते ऊन होऊन, झाला, झाली, झाले याद्वारे आपण हे क्रियापद असतं. जसं की आता या वाक्यामध्ये मीनाचा निबंध लिहून झाला, तर या वाक्यामध्ये झाला हे क्रियापद आहे. तर त्यामुळे काय झालं की कृती पूर्ण झाल्याची इथं भावना आपण दाखवू दाखवतो वाक्यामध्ये. तर निमा मीनाचा निबंध इथं काय झाला? लिहून झाला, म्हणजे काय? मी मीनाने निबंध एकदम लिहून संपवून टाकला, म्हणजे काय? कृती पूर्ण झालेली आहे वाक्यामध्ये. त्यामुळे इथं आपण म्हणू शकतो की हे समापन कर्मणीचं उदाहरण आहे. आणि वाक्यातील कर्ता काय आहे वाक्यातील? तर वाक्यातील कर्ता आहे, तर लिहिणारी कोण आहे इथं? लिहिणारी आहे मीना.
तर म्हणजे काय, हा वाक्याचा कर्ता झाला. पण मीनाला काय झालंय, चा प्रत्यय लागलाय. म्हणजे काय, जे कर्ता असतं तर कर्त्याला प्रत्यय लागलाय, तर जे त्यामुळे हे कर्मणी वाक्य झालं. आणि लिहिलेलं काय आहे इथं, निबंध. तर निबंध हा हे वाक्यातलं कर्म झालं. तर कर्म हे प्रथमेत असतं, म्हणजे काय, निबंधाला प्रत्यय इथं लागलेला नाही, त्यामुळे हे कर्मणी वाक्याचं आहे. आणि कर्मणी वाक्यामध्ये समापन कर्मणी वाक्याचं समापन कर्मणीचं हे उदाहरण इथं आहे. त्यामुळे ऑप्शन नंबर एक याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा, मिशांना तूप लावणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय आहे? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक अतिशय बोलणे, ऑप्शन नंबर दोन दोन हात करणे, ऑप्शन नंबर तीन सशक्त सशक्त असणे, ऑप्शन नंबर चार उगीच ऐट करणे. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर चार उगीच ऐट करणे. तर मिशाला तूप लावणे म्हणजे काय नेमकं, की बढाई मारणे, एकदम बढाई मारणे असं पण आपण म्हणू शकतो, किंवा एकदम फुशारकी मारणे, फुशारकी मारणे आणि आपल्या भाषेत सांगायचं झालं तर शायनिंग मारणे आपण असं म्हणू शकतो. की जे जे लोक असतात ते उगाच फुशारकी मारतात, बढाई मारतात, मोठेपणा दाखवून मिरवतात, त्याला आपण म्हणू शकतो की मिशांना तूप लावणे. त्यामुळे ऑप्शन नंबर चार याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तेरावा, पुढीलपैकी त्याज्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक ग्राह्य, ऑप्शन नंबर दोन नटू, ऑप्शन नंबर तीन उदार, ऑप्शन नंबर चार साहस. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर एक ग्राह्य. तर त्याज्य या शब्दाचा आपल्याला काय करायचे, विरुद्धार्थी शब्द शोधायचा आहे. तर त्याज्य म्हणजे काय, त्याज्य म्हणजेच वर्ज्य किंवा जे टाकण्याजोगे आहे किंवा जे सोडण्याजोगे आहे. तर त्याचा विरुद्धार्थी शब्द काय आहे, जे ग्राह्य. ग्राह्य म्हणजे काय, जे मान्य आहे किंवा जे उपयोगी आहे त्याला आपण ग्राह्य म्हणतो. तर विरुद्धार्थी शब्द आहे त्याज्यचा, त्यामुळे ऑप्शन नंबर एक याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौदावा, पुढीलपैकी अचूक वाक्यरचना ओळखा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक मुलींनी वडिलांची आज्ञा पाळावी, ऑप्शन नंबर दोन मुलींनी वडिलांची आज्ञा पाळावी, ऑप्शन नंबर तीन पाळावी आज्ञा वडिलांची मुलींनी, ऑप्शन नंबर चार मुलींनी वडिलांची आज्ञा पाळावी. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर एक, व्याकरणदृष्ट्या आणि जे विरामचिन्हे वगैरे वापरलेले आहेत, शुद्ध लेखन त्यानुसार ऑप्शन नंबर एक याचं करेक्ट आन्सर आहे, मुलींनी वडिलांची आज्ञा पाळावी. जसं की ऑप्शन नंबर दोनमध्ये मुलींनी हे मु मचा जो उकार आहे दुसरा आहे आणि वडिलांची झाले, इथं वडिलांची नसतं वडिलांची असतं आणि त्यामुळे हे चुकीचं वाक्य आहे. पाळावी आज्ञा वडिलांनी मुलींची, तर हे कर्ता कर्म क्रियापद याची जी सांगड आहे ते चुकीचे आहे, त्यामुळे हे पण ऑप्शन चुकी आहे इथं. आणि मुलींनी वडिलांची आज्ञा पाळावे, पाळावे हा क्रियापद आहे, हे चूक आहे, त्यामुळे ऑप्शन नंबर चार पण चुकीचा आहे. त्यामुळे करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर एक. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंधरावा, कृतज्ञ या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक चढाई, ऑप्शन नंबर दोन कृतज्ञ, ऑप्शन नंबर तीन खर्च, ऑप्शन नंबर चार खंडन. याचे करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर दोन कृतज्ञ. तर कृतज्ञ आणि कृतघ्न या शब्दाचा अर्थ माहीत पाहिजे आपल्याला. तर कृतज्ञ म्हणजे काय, जो की उपकार जाणतो, उपकार जाणणारा याला आपण कृतज्ञ म्हणतो. आणि कृतघ्न म्हणजे काय, उपकार विसरणारा, उपकाराची जाण न ठेवणारा याला आपण म्हणतो कृतघ्न. त्यामुळे ऑप्शन नंबर दोन याचं करेक्ट आन्सर आहे. कृतज्ञचा विरुद्धार्थी शब्द इथे ओळखायचा आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सोळावा, सुसंगत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक सनात, ऑप्शन नंबर दोन असंबंध, ऑप्शन नंबर तीन संक्षिप्त, ऑप्शन नंबर चार आचार. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर दोन असंबंध. तर सुसंगत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द असंबंध आहे. सुसंगत म्हणजे काय? सुसंगत म्हणजे कोहेरंट म्हणतो आपण इंग्लिशमध्ये, म्हणजे काय, एकदम लयबद्ध किंवा एकदम प्रॉपर त्याचा अर्थ होतो, तर त्याला सुसंगत आपण म्हणतो. तर त्याच्या विरुद्धार्थी शब्द आहे असंबंध. त्यामुळे ऑप्शन नंबर दोन याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सतरावा, डाळ न शिजणे या वाक्प्रचाराचा वाक्यात उपयोग करा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक मदन काकाच्या दुकानातील डाळ चोरून नेली, ऑप्शन नंबर दोन माईंच्या रागाने डाळ शिजली नाही, ऑप्शन नंबर तीन कमी पाण्यामुळे कुसुमबाईच्या घराची डाळ जळली, ऑप्शन नंबर चार मालतीबाई शेजारच्या मायलेकीत भांडण लावण्याचा प्रयत्न करीत पण त्यांची डाळ शिजली नाही. त्यामुळे ऑप्शन नंबर चार याचं करेक्ट आन्सर आहे. तर डाळ शिजणे म्हणजे काय? तर डाळ शिजणे म्हणजे काय, प्रयत्न यशस्वी न होणे. तर प्रयत्न यशस्वी न होणे याचा अर्थ होतो डाळ शिजणेचा. किंवा आपण एकदम म्हणू शकतो की युक्ती फसणे म्हणजे काय. आता वाक्य जर वाचलं आपण तर मालतीबाईंनी काय केलं की शेजारचे जे मायलेकी आहेत त्यांच्यात भांडण लावण्याचा प्रयत्न केला, पण तो प्रयत्न काय झाला, यशस्वी नाही झाला. म्हणजेच काय, मालतीबाईंची डाळ शिजली नाही इथं आपण म्हणू शकतो, किंवा त्यांची युक्ती फसली. त्यामुळे ऑप्शन नंबर चार याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अठरावा, तलवार या शब्दाचा समानार्थी शब्द निवडा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक पयोधर, ऑप्शन नंबर दोन तरु, ऑप्शन नंबर तीन खडग, ऑप्शन नंबर चार तीरकमठा. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर तीन खडग, म्हणजेच काय, तलवार. तर तलवार या शब्दाचे समानार्थी शब्द इथं दिलेले आहेत.
खडक, समसेर, तलवार, कृपान, असी हे पण तलवार या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणीसावा, तळहातावर तुरी देणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय आहे? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक मरण पावणे, ऑप्शन नंबर दोन मदत करणे, ऑप्शन नंबर तीन फसून पळून जाणे, ऑप्शन नंबर चार दुर्लक्ष करणे. त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर तीन फसून पळून जाणे म्हणजेच काय, तळहातावर तुरी देणे. आणि त्याचं अर्थ काय होतो तळहातावर तुरी देण्याचा दुसरा की धूळ फेकणे असं पण म्हणू शकतो आपण त्याला, किंवा एकदम चकवा देणे, तर याचं किंवा फसून पळून जाणे असा पण अर्थ त्याचा होतो. त्यामुळे ऑप्शन नंबर तीन याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक विसावा, पुढीलपैकी लेखनदृष्ट्या योग्य शब्द कोणता? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक पारंपरिक, ऑप्शन नंबर दोन पारंपरिक, ऑप्शन नंबर तीन पारंपरिक, ऑप्शन नंबर चार पारंपरिक. त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर एक पारंपरिक. तर पारंपरिक हा व्याकरणदृष्ट्या आणि शुद्ध लेखनाचा जो आहे त्यानुसार असा शब्द लिहितात पारंपरिक. त्यामुळे ऑप्शन नंबर एक याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकविसावा, डोळ्यात सलणे या वाक्प्रचाराचा योग्य वाक्यात उपयोग ओळखा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक ताईला लागल्यामुळे डोळ्यात सलत होते, ऑप्शन नंबर दोन दीपाचे अपयश मेघाच्या डोळ्यात सलत होते, ऑप्शन नंबर तीन ऐश्वर्याचे यश सुस्मिताच्या डोळ्यात सलत होते, ऑप्शन नंबर चार राणीच्या डोळ्यात सलत होते. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर तीन ऐश्वर्याचे यश सुस्मिताच्या डोळ्यात सलत होते. तर डोळ्यात सलणे म्हणजे काय? तर डोळ्यात सलणे म्हणजे काय, प्रगती सहन न होणे. प्रगती सहन न होणे. काही लोक असतात की एखाद्याचा रिझल्ट आला, एखाद्या परीक्षा पास झाली तर काय होतं, एखाद्याच्या डोळ्यात काय होतं, सलतं. डोळ्यात सल सलतं म्हणजे काय, त्याला प्रगती सहन नाही होत. तर त्यांनी जो अभ्यास केलेला असतो, ज्याचं सिलेक्शन झालं किंवा ज्या ज्याचे हे झालं, ते लोकांना दिसत नाही, पण लोकांना फक्त त्याचं विक्टरी दिसती, त्याचा विजय दिसतो, पण त्याच्या मागे त्यांनी केलेले कष्ट, त्याचा अभ्यास हे लोकांना दिसत नाही. त्यामुळे आपण म्हणू शकतो की डोळ्यात सलणे म्हणजे काय, प्रगती सहन न होणे हा त्याचा अर्थ आहे. त्यामुळे ऑप्शन नंबर तीन याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बावीसावा, खालीलपैकी लेखनदृष्ट्या योग्य शब्द निवडा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक आशीर्वाद, ऑप्शन नंबर दोन आशीर्वाद, ऑप्शन नंबर तीन आशीर्वाद, ऑप्शन नंबर चार आरसी वाद. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर एक आशीर्वाद. तर अला काना आ, सीला दुसरी वेलांटी आणि आशीर्वाद हा आशीर्वाद असा असा शब्द आहे. त्यामुळे ऑप्शन नंबर एक याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तेविसावा, घर जावई कोणत्या विभक्ती तत्पुरुष समासाचे उदाहरण आहे? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक तृतीय विभक्ती तत्पुरुष समास, ऑप्शन नंबर दोन चतुर्थी विभक्ती तत्पुरुष समास, ऑप्शन नंबर तीन सप्तमी विभक्ती तत्पुरुष समास, ऑप्शन नंबर चार षष्ठी विभक्ती तत्पुरुष समास. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर तीन सप्तमी विभक्ती तत्पुरुष समासाचं घर जावई हे उदाहरण आहे. तर घर जावई याचा आपण विग्रह जर केला, घर जावई याचा जर आपण विग्रह केला तर त्याचा विग्रह काय होतो? तर त्याचा विग्रह होतो घरातील जावई. घरातील जावई म्हणजे काय, जे सप्तमी विभक्तीचे जे प्रत्यय आहेत ते प्रत्यय काय आहेत? त, इ, आ हे सप्तमी विभक्तीचे प्रत्यय आहेत. तर हे प्रत्यय या घरातील मध्ये काय झालंय, तर घरातील मध्ये तील प्रत्यय लागलाय किंवा आपण त्याला म्हणतो की हे त प्रत्यय लागलेला आहे, त्यामुळे हे सप्तमी विभक्तीचे विभक्ती तत्पुरुष समासाचं उदाहरण आहे. तर तत्पुरुष समास कसा ओळखायचा? तत्पुरुष समासामध्ये जे दुसरं पद असतं ते महत्त्वाचं असतं आणि अर्थाच्या दृष्टीने गाळलेला शब्द जो असतो तो विग्रह करताना घालावा लागतो. जसं की इथं तील हा ला लावलेला आहे आपण विग्रह करताना शब्द घरातील जावई. तर विभक्ती तत्पुरुष समास असे काही उदाहरण इथं दिलेले आहेत. जसे की सुख प्राप्त याचा जर विग्रह केला तर आपण सुखाला प्राप्त, तर इथं ला हा द्वितीय विभक्तीचा प्रत्यय लागलेला आहे, त्यामुळे हे द्वितीय विभक्तीचं उदाहरण आहे. कर्मवीर, कर्माने वीर हे तृतीय विभक्तीचे ने प्रत्यय लागलेला आहे. देवघर, देवासाठी घर हे साठी चतुर्थी विभक्तीचे प्रत्यय लागलेला आहे. चोर भय, चोरांपासून भय हे पासून पंचमी विभक्तीचे हे लागलेले आहेत विग्रह करताना. त्यानंतर देवपूजा, देवाची पूजा, चाचीचे हे ची हा प्रत्यय लागलेला आहे षष्ठी विभक्तीचा. आणि पान कोंबडा, पाण्यातील कोंबडा सप्तमी विभक्ती तत्पुरुष समासाचे हे उदाहरण आहे. त्यामुळे ऑप्शन नंबर तीन याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चोवीसावा, कोसला या पुस्तकाचे लेखक कोण? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक राजन गवस, ऑप्शन नंबर दोन भालचंद्र नेमाडे, ऑप्शन नंबर तीन अनिल अवचट, ऑप्शन ऑप्शन नंबर चार दुर्गा भागवत. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर दोन भालचंद्र नेमाडे यांचं कोसला हे पुस्तक आहे. तर भालचंद्र नेमाडे यांनी दुसरे काही महत्त्वाची पुस्तके लिहिलेली आहेत, ते की परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहेत. जसं की कोसला तर आहेच, बिराड हुल जरीला झूल, हिंदू जगण्याची समृद्ध अडगळ ही कादंबरी आहे, मेलडी आणि देखणी ह्या कविता आहेत.
त्यामुळे ऑप्शन नंबर दोन याचं करेक्ट आन्सर आहे. आणि पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंचवीस, शेवटचा प्रश्न, खालीलपैकी उद्गारार्थी वाक्य ओळखा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक, ही इमारत खूप उंच आहे. ऑप्शन नंबर दोन, काय सुरेख अक्षर आहे त्याचे. ऑप्शन नंबर तीन, तुम्हाला राजकुमार कोठे दिसला काय. ऑप्शन नंबर चार, अपमान केल्यास प्रत्येकाला राग येतोच. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर दोन, उद्गारार्थी वाक्य आपल्याला ओळखायचं आहे. तर काय सुरेख अक्षर आहे त्याचे हे उद्गारार्थी वाक्य आहे. कसं ओळखलं आपण? तर शेवटी वाक्याच्या उद्गारवाचक चिन्ह आहे. पहिलं वाक्य फुल स्टॉप आहे, दुसऱ्या तिसऱ्या वाक्यामध्ये प्रश्नार्थक चिन्ह आहे आणि चौथ्या वाक्यामध्ये पण फुल स्टॉप आहे. त्यामुळे ऑप्शन नंबर दोन याचं करेक्ट आन्सर आहे. तर अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये इथेच थांबणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.